इसको क्या बोलते हैं?
साबुदाना बटाटा की वेफर.
वेफर.
हम्म साबुदाना बटाटा गाठिया.
गाठिया, अच्छा. सा साबुदाना बटाटा का गाठिया.
हाँ, या तो फरफर वेफर कुछ भी. हाँ, उपवासी.
उपवास का, अच्छा. हाँ.
उपवास का वेफर ही बोलते हैं हम लोग इसको.
हाँ हाँ हाँ.
एक किलो साबुदाणा आणि अर्धा किलो बटाटे उकडून त्याच्यामध्ये सगळं सेंधा नमक, जिरं, मिरची स आणि
फिर इसमें क्या क्या डाला है?
मिर्ची, जीरा, सेंधा नमक.
घालून हे बनवलेत गाठिया, साबुदाण्याचे उपवासाच्या गाठिया. वाळवणाचे वाळवणाचे बरेच पदार्थ बनवते, विशेष करून वेगवेगळे पापड, खिचे, लोणची, मसाले सगळं बनवते ही.
ये अच्छा आइडिया है तेरा फोन का.
हाँ, उपवासी.
उपवास का, अच्छा.
उपवास का वेफर ही बोलते हैं हम लोग इसको.
हाँ हाँ हाँ. फिर इसमें क्या क्या डाला है?
एक किलो साबुदाणे रात्री भिजत ठेवले आणि सकाळी अर्धा किलो बटाटे उकडून ते शिजवलं चांगलं, बटाटा मॅश करून एक एकजीव केलं, त्याच्यात सगळे मसाले घालून.
ये डाला मिर्ची, जीरा, सेंधा नमक.
बोला मेरा मुंह ऐसा.
टेस्ट में बरोबर है.
बराबर છે.
मैं चखा ही नहीं है, मैं तो माप रहता है ना, वो माप से.
कैसा है टेस्ट?
हम्म, अच्छा है.
एकदम टेस्टी असतात तिचे वेफर. बटा उपासाचे वेफर म्हणतात ही, साबुदाणा बटाट्याचे वेफर पण म्हणतात, फरफरा पण म्हणतात, गाठिया पण म्हणतात त्यांना.
કરવાનું શું છે?
कोणाला हवे असतील काही पापड वगैरे तर तिच्याकडे order करू शकता.
હું તો ડાયરેક્ટ ધોઈ ધોઈને ખાટું પાણી.
तिचा मी फोन नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देते.
ખાટું પાણી બનાવવા માટે.
चांगले दोन दिवस कडकडीत उन्हात सुकवले ना की एकदम एकदम तयार डब्यात भरायला.
અરે હું આજ ભૂલી ગઈ.
ती असे वेगवेगळे पापड, मिरच्या, चटण्या, लोणची करून विकते. तिचा मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देते.